ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज पूर्व भागात सपाटीकरणाच्या नावाखाली बेकायदेशीर मुरूम उत्खनन, शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडाल्याचा विठ्ठल शिंगाडे यांचा आरोप. मिरज पूर्व भागातील गायरान जमिनीचे सपाटीकरण करण्याच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर मुरूम उत्खनन सुरू असून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडाल्याचा गंभीर आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी केला आहे. याबाबत विस्तृत अर्ज मिरज तालुका दंडाधिकारी व तहसीलदार कार्यालयाकडे दाखल करण्यात आली आहे.
तक्रारीनुसार सिद्धेवाडी, आरग, खंडेराजुरी, बेळंकी, म्हैसाळ, मालगाव व गुंडेवाडी या परिसरात अल्पमुदतीचा परवाना घेऊन काम सुरू असल्याचे दाखवले जाते. मात्र प्रत्यक्षात परवाना मर्यादेपेक्षा कितीतरी अधिक प्रमाणात दिवसरात्र मुरुम उत्खनन सुरू आहे. या अनियमित उत्खननामुळे शासन महसूलचे नुकसान होत असून गेल्या अनेक वर्षापासून अवैधरित्या मुरुम, दगड व माती वाहतूक सुरू असल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. गौण खनिज वाहतुकीसाठी शासनाच्या नियमावलीनुसार बारकोड पास व GPS प्रणाली बंधनकारक असताना संबंधित ठिकाणी या आदेशाचे पालन होत नसल्याचे निदर्शनास आले आहे. अवैध खनिज वाहतूक रोखण्यासाठी महसूल विभागाकडून स्थिर व फिरते पथक स्थापन असल्याचा आदेश असला तरी प्रत्यक्षात कोणत्याही पथकाची उपस्थिती नसल्याचे तक्रारीत नमूद आहे. मिरज तालुक्यातील सर्व प्रकारच्या गौण खनिज उत्खननाची ETS पारदर्शक मोजणी जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत तातडीने करावी व बुडवलेला महसूल दंडासह वसूल करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच मिरज तहसील कार्यालयाकडून खनिज परवाना व आदेशाचे खातेवार चौकशी करण्यात यावी, अन्यथा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा विठ्ठल शिंगाडेंनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे. आज आम्ही मिरज तहसील यांना पत्र दिलेलं आहे. पत्र देण्याचं कारण असं की मिरज पूर्व भागामध्ये जमिनी सपाट करण्याच्या नावाखाली मुरुम उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या मुरुम उत्खननामुळे शासनाचा महसूल बुडवला जातो. कोणतीही शासनाची परवानगी न घेता हे काम सुरू आहे आणि सर्रास सुरू आहे. साधारणतः मिरज पूर्व भागातील खंडेराजू असेल, आरे असेल, सिद्धेवाडी असेल, बेळंकी, म्हैसाळ, मालगाव, गुंडेवाडी या ठिकाणी गायरान जमिनी सपाटीकरण करण्याच्या नावाखाली अल्पमुदतीचा परवाना घेऊन या ठिकाणी दिलेल्या परवान्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं जाते आणि त्याची परस्पर विल्हेवाट शासनाचा कोणताही महसूल न भरता परस्पर त्याची विल्हेवाट लावली जाते. यातून लाखो रुपये शासनाचा महसूल बुडवला जातो. तर आमची मागणी अशीच आहे की या दिलेल्या सर्व परवान्याची ETS मोजणी करून बुडवलेल्या शासनाचा महसूल लवकरात लवकर भरून घ्यावा आणि ज्यांनी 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 असा प्रकार सुरू केले आहे त्यांच्यावर लवकरात लवकर गुन्हे दाखल करून मिरज तहसील प्रशासनाने कारवाई करावी. मिरज तहसील प्रशासन झोपेचं सोंग घेतलेलं आहे, कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही. अनेक वेळा आम्ही निवेदन दिली पण त्याच्यावर कुठलीही कारवाई नाही झाली.
शनिवार आणि रविवार बघून अशी कामं केली जातात, जेणेकरून शनिवार रविवारी अधिकारी जागेवर नसतात. अधिकाऱ्यांना सोमवारी सांगितलं की या जागेवर जाऊन तपासणी करतात, मुद्देमाल सापडला नाही काय नाही, अशी कारणं देतात उडवडवीची. तरी आम्ही आज मिरज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि आज आपल्यामार्फत मी इशारा देतो की येत्या 8 दिवसात या सर्व प्रकारची चौकशी करून कारवाई जर नाही झाली तर येत्या 8 दिवसात नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या कार्यालयाच्या बाहेर मनसे स्टाईल आंदोलन करेल, याची दक्षता आपण घ्यावी.